सोडा सोडा दोन.
बॅड टचमध्ये जे आपले बॉडी पार्ट्स आहेत, आपण सर्वांनी कपडे घातले आहेत, आपले हात उघडे आहेत, आपला चेहरा उघडा आहे, आपले पाय उघडे आहेत. या शरीराला स्पर्श केल्यानंतर शक्यतो बॅड टच म्हणता येणार नाही. जे आपले प्रायव्हेट बॉडी पार्ट्स आहेत, कोणते आहेत प्रायव्हेट बॉडी पार्ट्स? जे आपली छाती आहे, आपला पाठीमागचा सीटचा भाग आहे, जो दोन्ही मांड्याच्या मधला भाग आहे, हा आहे प्रायव्हेट बॉडी पार्ट्स. या बॉडी पार्ट्सला कोण टच करू शकतं? फक्त आपली आई, आई टच करू शकते, किंवा एखाद्याला आई नसेल तर आपले वडील टच करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घरामध्ये कोणी पाहुणे आले आहेत, आपल्याला रोज आई अंघोळ घालते आणि ते पाहुणे आले आहेत, आपल्याला म्हणले चल मी तुला आज अंघोळ घालतो, आपण जाताल का? नाही जायचं. मग आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण रस्त्याने चाललेलो आहोत आणि आपल्याला असं वाटत आहे की कोणतरी पाठीमागून येत आहे. आप-, तुम्ही पाठीमागून वळून पाहिलं, नंतर वाटलं की कुणीच नाही आहे, पण अचानक कुणीतरी आलेलं आहे आणि तुम्हाला धरलेलं आहे. अशा वेळेला काय करायचं आहे? आपण पा-, लवकर पाहायचं आहे की तो व्यक्ती कोण आहे तो. एखादा आपली मैत्रीण पण असू शकते, मग ते मैत्रिणीने स्पर्श केलेला गुड टच आहे का बॅड टच आहे? मुलींचा, मुलींना मैत्रिणीने स्पर्श केला आणि मुलांना मित्राने स्पर्श केला, हा गुड टचमध्येच येत आहे. तुमचा हात धरून ओढला आहे कोणतरी. आता मी मुलं मुली एकत्रच बसतात, पण हात धरून ओढला आहे जोरामध्ये, हा गुड टचच आहे, हा बॅड टच नाही. हा राग येणारा स्पर्श असू शकतो एखाद्या वेळेस, पण त्याला जर आपल्याला त्रास होत असेल तर सांगायचं आहे की बाबा मला असं ओढू नको जोरामध्ये. आता आपण एक थम्सअप ॲक्टिव्हिटी घेऊया. मी काही स्पर्श सांगेल, तुम्ही जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही थम्सअप करायचं आहे आणि अयोग्य वाटत असेल तर तुम्ही थम्स डाऊन करायचं आहे. तुम्हाला लाडान आईनं तुमचा पापा घेतलेला आहे, थम्सअप आहे का? बरोबर आहे का? आईनं तुमच्या घरामध्ये तुमचा पापा घेतला आहे किंवा आईनं तुम्हाला जवळ घेतलं आहे, म्हणजे तुमच्या आईनं पप्पी घेतलेली आहे. गुड टच आहे हा. तुमच्या घरा, तुमच्या घरामध्ये तुमच्या वडिलांचे मित्र आले आहेत आणि तुम्हाला, तुम्ही त्यांना म्हटलेलं आहे की काका काका मला, अं, चाचणीमध्ये एवढे मार्क पडले आहेत आणि त्यांनी तुम्हाला शाबासकी दिली आहे. कशामध्ये येईल? Okay, good touch.
आणि तेच आलेले व-, अं, वडिलांचे मित्र तुम्हाला म्हणत आहेत शाबास बेटा, शाबास किती भेटते का? बॅड टचमध्ये. तुम्ही रस्त्याने जात आहात आणि तुम्हाला धक्का दिला आहे कोणीतरी, फक्त धक्का दिला आहे, ओके, बॅड टचमध्येच येते, ठीक आहे, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्ष घ्या, हा या घटना जे घडत आहेत समाजामध्ये लैंगिक अत्याचाराच्या, ह्या गुड टच आणि बॅड टच आपल्याला माहिती असण्यासाठी आपण आज इथं हा कार्यक्रम घेतला आहे. अं, विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये अशाच प्रकारचं एक आपल्याला मैत्री क्लिनिक चालवलं जातं, जे की आपल्याला असे काही संकट जर आले किंवा असे समस्या जर आल्या आणि आपण कुणाला सांगू शकत नसोल, विद्यार्थी मित्रांनो लक्ष करा, आपल्याला कधीही वाटलं की आपल्याला हा बॅड टच वाटत आहे, आपल्याला हा टच आवडत नाही आहे, तर त्यावेळेला सुरुवातीला काय करायचं आहे, त्या व्यक्तीपासून आपण दूर जायचं आहे, किंवा तो व्यक्ती जर आपल्याला परत जवळ घेत आहे, परत प्रयत्न करत आहे आपल्याला जवळजवळ घ्यायचा, तर आपण जोरात आपल्याला जर आवडला नाही स्पर्श तर जोरात नो म्हणायचं आहे, काहीच नाही करायचं, फक्त नो म्हणायचं आहे आणि तिथून दूर जायचं आहे. दूर जायचं आहे तर किंवा जोरात पळ काढायचा आहे. आणि अशा घर ठिकाणी जायचंच नाही की जिथं दोन चार माणसं दिसतील, म्हणजे तुरळक असं, किंवा आपण बस, अं, रात्रीच्या वेळेला बाहेर निघायचं नाही आहे, किंवा सुनसान ठिकाणी जायचं नाही आहे, कुणीतरी आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. आपल्या शरीराला पूर्ण आपला अधिकार आहे हे लक्षात ठेवा. आपल्याला कधीही वाटलं की हा व्यक्ती मला टच करत आहे, दूर जायचं आहे, पळून जायचं आहे, आणि सर्वात जर आपल्याला तो व्यक्ती, आपण त्या व्यक्तीसोबत लढू शकू का? नाही लढू शकू. मग आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आपल्याजवळ मोठं हत्यार कोणतं आहे? आपल्याला त्या व्यक्तीनं धरलंच आहे, आता सोडणार नाही. सर्वात मोठं हत्यार काय आपले आपले दात आहेत. सर्व जोरात चावा घ्यायचा त्याचा, काहीच करायचं नाही, आणि लवकर आपल्या आईवडिलांजवळ जायचं आहे आणि हे.